हिंदू म्हणून जगण्या तव वृत्ती देई, सिंहासमान जगण्या तव तेज देई. शिवपुत्र ध्यान उरीचे जरी धैर्य मौन, मारून म्लेच्छ अवघे जरी लक्ष धर्म. प्राणातहीन फिरणे कधी मार्गी मागे, रवी पद्मनापती तुम्ही शिवसूत सांगे. उद्ध्वस्त तोडून करा रणम्लेच्छ पाश, संपूर्ण हिंद विकरा आपला स्वदेश. जाळून राख करण्या जगी म्लेच्छ सत्ता, हिंदू मनास शिकवू शिवपुत्र कित्ता. राष्ट्रातले न उकडू जरी म्लेच्छ विष, तुटणार नाही कधी जरी हिंदू देश. संभाजी काळ तत्वत शिवसूर्य ठाळ, निर्मूल हिंदू हृदयी म्लेच्छ काळ. हे हिंदू राष्ट्र करुनी यवनांतकांचे, संकल्प पूर्ण करूया शिवभूपतींचे. विसरू कसे कधी आम्ही शिवबा व्रताला, सोडून कधी कधी धरल्या पथाला. शिवसूर्य चित्ती तळपे निज अस्तहीन, प्राणा समान आमुच्या पुरे राष्ट्र ध्यान. मृत्यू जिभेवरी जिने जगले अखंड, उद्ध्वस्त नष्ट करण्या रणम्लेच्छ बंड. शिवसिंह सदृश करू अवघा स्वदेश, हिंदुत्व शत्रू सगळे करू नामशेष. विघ्ने असंख्य जरीही पथ चालताना, घालून भीक कधीही यमयातनांना. धर्मार्थ आयु बलिदान करू सहर्ष, संभाजी बाजी शिवबा आदर्श. झुंजार स्वर्गात नित्य वसते तुळजा भवानी, नेकी सत्य कथिले शिवभूपतींनी. गंगाजलात नसो नम अंधकार, न कुणास स्वप्न घडे कधी वंश ज्ञाना. संदेह दर्शू शके शिवपाळी काला, जळल्या विना न उकळे जगतात काय. मातीत बीज कविता सब नष्ट होई, जगतात सौरभ सुटे खलु चंदनाचा. संभाजी मार्ग आमुचा समर्पणाचा, लाचार होऊन कधी कधी ना जगावे. जाऊन विष मिळवी प्रलया मरावे. शिवसिंह सदृश बनू अति स्वाभिमानी, संभाजी नाही झुकले यमयातनांनी. खडगाहुनी करण्या मन गार गार, बनल्या मन टोकदार, वज्राहुनी घडल्या मन हे कठोर, धर्मात शासन करू शिवपुत्र सार. गोमाय मूर्ती वसे सईच्या सुताची, हृदयात मूर्ती विलसे प्रियमाय भूची, आतुर हात श्रवण्या गडराय गडाची, भगव्या ध्वजास्तव गणेश कुमार, जिंकतो लाख समये आम्ही धर्म तारू, कालीन खडग कधीही तरी प्रेमदार, शिवपुत्र पाहिजे आम्ही जगत. कशासाठी आम्ही मरावे कसे मी, विचारू स्वतःला असा प्रश्न नेहमी.
जय श्रीराम. आज धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज बलिदान दिवस मास 23वा दिवस आहे. आज माळीवाडा फुलसौंदर चौकामध्ये धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज बलिदान मास 23 दिवसापासून हे जेवढे मुलं आहे ते सगळे करतायत. जे बलिदान संभाजी महाराजांचं आज हिंदू धर्मासाठी झालेलं आहे, ते औरंग्याने संभाजी महाराजांचे 40 दिवस आतोनात हाल केले होते. आज हिंदू धर्माला संभाजी महाराजांचं बलिदान हे नेमकं माहीत नाही, पण आज या लहान मुलांनी जो उपक्रम चालू केला इथं बलिदान मासाचा, तो सर्वांनी मिळून हा म्हणजे सगळ्या हिंदू धर्मांमधल्या सर्वांनी हा जोपासला पाहिजे. पण हे आज कुठेतरी संभाजी महाराजांचं बलिदान माहीत नसल्या कारणाने आज हे होत आहे नाही का, लोक विसरत चाललेले. तर आज हे मुलांनी फाल्गुन चैत्र अमावस्यापासून तर फाल्गुन प्रतिपदा अमावस्येपर्यंत संभाजी महाराजांचा बलिदान मास चालू असतो. आता ही वड बुद्रुक इथून धर्मवीर ज्वाला 27 तारखेला निघल, 29 तारखेला त्यावेळेस त्याचा समारोप होईल.
शिवराय, आपलं जे संभाजी महाराजांचं बलिदान मास आहे ते आपल्या हिंदू धर्मासाठी आहे. काही लोक ते धर्मवीर बलिदान मास विसरत चालले. ज्या औरंग्याने आपल्या महाराजांचा हलाल केला व आपल्या महाराजांना 30 दिवस हलाल करून करण्यात आले, त्यांचे डोळे काढण्यात आले, त्यांची जीभ काढण्यात आली, त्यांची नखं काढण्यात आली व त्यांची अंत्ययात्रा नाही व्हावी म्हणून त्यांचे पाण्यात सगळे अवयवाचे तुकडे करून पाण्यात टाकून देण्यात आले आणि ते आपले लोक विसरत चाललेले आहे. आम्ही फक्त हिंदू धर्मासाठी करत आहे. आम्ही दररोज येथे फुलाची सजावट आणि त्यांची प्रतिज्ञा करत आहोत. या या हिंदू धर्मात आपल्या सगळ्यांना फक्त बाकीचंच पडलेलं असतं, पण हिंदू धर्मात संभाजी महाराज हे कोण होते विसरत चाललेले आहे. सगळे आता पिक्चर बघून सगळे जागे झाले, पण संभाजी महाराज खरे काय होते हे सगळ्यांनी जाणून घेतलं पाहिजे आणि आम्ही ते कोणी विसरावं नाही म्हणून आम्ही फुलसौंदर चौक माळीवाडा येथे दररोज धर्मवीर बलिदान मास करत आहोत.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्याची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.